नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत. सर्व धर्मियांमध्ये परस्पर स्नेह निर्माण व्हावा या उद्देशाने जमाते इस्लामी हिंदच्या शाखेने आयोजित केलेल्या मशीद परिचय कार्यक्रमास विविध धर्माच्या नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. सर्व धर्मियांमध्ये परस्पर स्नेह निर्माण व्हावा या उद्देशाने जमाते इस्लामी हिंदच्या शाखेने मशीद परिचय कार्यक्रमास विविध धर्मांच्या नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिला. कित्येकांनी तर आपण मशिदीमध्ये प्रथमच प्रवेश केल्याचे सांगितले. जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ असलेल्या कासमखानी मशिदीमध्ये रविवारी सायंकाळी हा कार्यक्रम झाला. वृत्तपत्रे आणि समाज माध्यमातून या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन संयोजकांनी केले होते. त्यास सर्वधर्मीयांनी प्रतिसाद दिलाच, शिवाय महिलांनीही मोठ्या संख्येने हजेरी लावली. जमाते इस्लामी हिंदचे अध्यक्ष नवेद बिजापुरे आणि सहकाऱ्यांनी उपस्थितांचे स्वागत केले. सर्वांना मशिदीच्या आतील भाग दाखविण्यात आला. तर यावेळी मुस्लिम धर्माबद्दल धर्मगुरूंनी माहिती दिली. नमाज पठण कसे करतात, अजान कशी देतात, तिचा अर्थ काय असतो, नमाज पठणापूर्वीच्या स्वच्छतेचे महत्त्व समजून सांगण्यात आले. वजू कशी केली जाते हे दाखविण्यात आले. कुराणचा अर्थ सांगताना त्यातील मानवी कल्याणाचा विचार स्पष्ट करण्यात आला. यावेळी Altaf Shaikh, Mustafa Landge, prominent spoken English अकॅडमीचे संचालक जावेद शेख, ॲडव्होकेट आरिफ शेख, फैयाज सय्यद आदींनी मार्गदर्शन केले.
मैं शेख मोहम्मद अख्तर आज अल्हम्दुलिल्लाह जमात इस्लामी के इस प्रोग्राम के अंदर शिरकत करने का मौका मिला और इसके साथ में काम करने का मौका मिला। असल में हमारे मुल्क के अज़ीज़ भारत के जो हालात हैं, इन हालात के अंदर हर नागरिक को ये फ़िक्र होनी चाहिए कि हमारे मुल्क के लिए हम क्या कर सकते हैं। तो इस मौके पर परमेश्वर की कृपा या ईश्वर की या अल्लाह की कृपा समझिए कि हमारे को ये मौका मिला कि हम अपने देश बांधवों के साथ में इस्लाम धर्म से मुताल्लिक जो भी गलत फहमियाँ हैं उसको लेकर एक छोटा मोटा प्रोग्राम करें। बहुत ही हिम्मत के साथ में और बहुत ही दिल के साथ में हमने इस प्रोग्राम की तैयारियां शुरू की और उसके नतीजे में हमने ये देखे कि इस प्रोग्राम के अंदर जो भी कोशिश हमारी तरफ से हुई तो हमने ये देखे कि हमको पूरे देश बांधवों के तरफ से 101% से ज़्यादा हमको उनका कॉपरेशन मिला। जहाँ पे हम लोगों के पास में दावत के लिए गए, उन लोगों ने हमारी बात को सुना, ठंडे दिल से उसको अप्रिशिएट किया। बल्कि हम ये कहते, हम ये डंके की चोट पे ये बात कहेंगे कि हमसे ज़्यादा हमारे देश बांधवों ने हमारी दावत को जो है वो व्हाट्सएप के ज़रिए से, पेपर के ज़रिए से, नेटवर्क के ज़रिए से इसको लोगों के अंदर आम किया। मैंने अपनी आंखों से देखा उनके व्हाट्सएप ग्रुप के ऊपर, तो ये समझ में आया कि मुल्क की जो हालात है इसके अंदर हर देशवासी जो है इसके हालात को बदलने में अपना योगदान लगाना चाहता है। और धर्म जो है वो धर्म जोड़ने के लिए होता है। कोई धर्म जो है वो तोड़ने की बात नहीं सिखाता। अगर कोई धर्म ये काम करता है तो उसको इस बात का हक नहीं कि उसको धर्म कहा जाए। तो ये एक बड़ा अच्छा अनुभव आज हमारा रहा। हमने ये प्रोग्राम के लिए जब लोगों को बुलाया तो 4 बजे से लेकर रात में 9 बजे तक हमने टाइम रखा था. हमने ये देखा कि शार्प 4 बजे यहाँ पर लोग पहुँच गए धूप.
नमस्कार, मी डॉक्टर किरण बालवे. मी Ahmednagar मध्ये श्रीराम चौकात राहतो आणि आज शेख साहेबांमुळं आम्हाला इथे येण्याचा मौका मिळाला की ॲक्च्युअल मस्जिद काय असते, नमाज काय असते, नमाज का अदा करायची, कशी अदा करायची आणि त्याच्यामधल्या जी प्रोसेस असते ती आज पाहायला मिळाली. सगळ्यांना समजून सांगितलं त्यांनी सगळ्यांनी. फार सुंदर कार्यक्रम झाला. ज्यावेळेस नमाज अदा करत होते त्यावेळेस आम्ही सगळे आतमध्ये होतो आणि आत्तापर्यंतचा जो लोकांचा गैरसमज होता की मस्जिदमध्ये अदर दॅन मुस्लिम कोणी जाऊ शकत नव्हतं, त्याला आज खरंच फाटा दिला गेला आहे आणि ते डोक्यातनं काढून टाकलं सगळ्यांच्या की मस्जिद ही सगळ्यांसाठी ओपन आहे, त्याच्यामध्ये सगळेजण जाऊ शकतात, सगळेजण तिथे देवाचं ईश्वराचं नामस्मरण करू शकतात. त्याच्यात असं भेदभाव कुठेच नाही आहे की इथे हिंदू नाही चालत किंवा इथे फक्त मुस्लिमच चालतील. आणि हा खरंच नवीन आणि एकदम छान उपक्रम यांनी राबवला की जेणेकरून की अदर दॅन मुस्लिम लोकांनाही कळालं की मस्जिदमध्ये काय चालतं, नमाज कशी अदा करायची. प्रत्येक धर्मामध्ये समर्पण सांगितलं गेलेलं आहे, तसंच नमाजमध्येही समर्पण सांगितलं. ज्यावेळेस डोकं टेकवून सजदा केला जातो त्या सजद्याचा अर्थच समर्पण होतो आणि त्या समर्पणामध्ये हीच भावना पाहिजे की मी पूर्णपणे तुला समर्पित झालोय देवा परमेश्वरा. आणि तेच आपण अल्लाला सांगतो, तेच आपण ईश्वरालाही सांगतो. यामध्ये अजून एक दुसरी महत्त्वाची गोष्ट कळाली की माणूस हा माणसाचा शत्रू नसतो, तर तो फक्त शत्रू जो असतो तो सैतान असतो आणि हा जो सैतान असतो त्याला आपण सगळ्यांनी ओळखता आलं पाहिजे आणि त्याला एकदा ओळखलं की आपल्यामध्ये वाद कधीच होणार नाही, कारण तो सैतान हा कोणाच्याही रूपाने येऊ शकतो. तो माणसाच्या रूपात असतो, तो परिस्थितीच्या रूपात असतो किंवा तो एखाद्या घटनेच्या रूपात पण येतो. पण त्या सैतानावर जर आपण मात केली, त्या सैतानावर जर विजय मिळवला तर आपल्यामध्ये कोणतेच वादविवाद राहणार नाहीत आणि कोणीच मग दोन पक्ष आपण होऊ शकणार नाही. ज्याप्रमाणे आपल्याला ती लाकडाच्या मोळीची गोष्ट माहिती आहे, जोपर्यंत ती लाकडाची पूर्ण मोळी बांधलेली होती तोपर्यंत ती घट्ट होती, पण एक एक लाकूड सेपरेट झाल्यानंतर ते तुटायला लागलं. तेच जर आपण सगळ्यांनी फॉलो केलं की आपण सगळ्यांनी हे आज मोळी बांधायचा कार्यक्रम चालू झाला आहे, हा फार वर्षापासून आहे, पण त्याला अजून घट्ट करण्याचा कार्यक्रम आज खरं अर्थाने चालू झाला आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे त्याला सगळ्यांनी आपण जर साथ दिली, ही जर मोळी अजून घट्ट केली तर कोणताच सैतान ना हिंदू ना मुस्लिम आपल्या कोणावरच हावी होऊ शकणार नाही आणि नक्कीच आपण एक चांगलं राष्ट्र उभं करू शकू आणि एक सुंदर राष्ट्र उभं करू शकू आपण सगळे मिळून.
जय गुरुदेव. मी डॉक्टर सीमा डोकणे. मी आर्ट ऑफ लिव्हिंग या संस्थेकडून आज मस्जिदीमध्ये भेट देण्यासाठी आले आणि माझ्या मनामध्ये जी कुतूहल होतं की नेमकं आतमध्ये काय चालत असेल, तर आज जी नमाज मी ऐकली त्याबद्दल मला इतकं छान वाटलं की आपण जशी प्रार्थना करतो, हिंदू लोक प्रार्थना करतात आणि नमाज पढतात, सेम थिंग आहे की माणसाने माणसाशी प्रेमाने वागावे, हाच यामधून संदेश त्या नमाजमध्ये आहे की जो आपण म्हणतो इस्लामिक वेगळं काही सांगतो का, हिंदू वेगळं काही सांगतो का, तर तसं काही नाही आहे. फक्त माणसाने आपली स्वतःची जी माणुसकी आहे ती जपणं ह्या प्रार्थनेतून मला इथे जाणवलं आणि जे कुतूहल होतं ते पूर्णपणे मला आज एकदम मनाचे आनंद निर्माण झाला की अशा ठिकाणी आपण आज आलो आणि मन भरून आलं की खरंच हे आपले बंधू आहेत आणि आपण हे सगळे मिळून ईश्वराचीच आराधना करतो आणि सगळेजण शांतीसाठीच, आनंद निर्माण करण्यासाठीच या सर्व गोष्टी करतो. तर मी सर्वांना विनंती करेल की एकदा तरी आपण मस्जिदीमध्ये जरूर भेट द्या आणि इथे जो काही नमाज आपण ऐकतो, पाहतो, तर त्याबद्दलचं जो क्युरिओसिटी आहे ती जाणून घ्या आणि निश्चित आपल्या मनातला जो भाव आहे, द्वेष आहे तो निश्चित निघून जाईल आणि आपणही सगळेजण एक आहोत ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करते की आपण सर्वांनी मिळून एक चांगली गोष्ट जो मनुष्याने मनुष्यासाठी करायला पाहिजे ती आपण सगळ्यांनी मिळून करूयात. याच दिवशी आज हा जो संदेश आहे तो मी देऊ इच्छिते. जय गुरु.
मी नरेंद्र बोठे. आज नगर शहरामध्ये हा जो अत्यंत स्तुत्य उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे की मस्जिदीची माहिती देण्यासाठी हा उपक्रम मस्जिदीची भेट म्हणून नगर शहरामध्ये होतोय. ही खरोखर एक आनंदाची बाब आहे आपल्या सर्व भारतीयांसाठी आणि विश्वासाठी की एवढा मोठा संदेश आज या निमित्ताने जातोय की आपण सगळे एक आहोत आणि सबका मालिक एक हे जसे साईबाबा सांगायचे तर तीच कुठेतरी अनुभूती आज या प्रसंगी या ठिकाणी येते आहे. आणि आपण लहानपणापासून एक गाणं म्हटलेलं असतं प्रत्येकाने शाळेमध्ये की ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मती दे भगवान. तर अशा पद्धतीने हा जो संस्कार आपल्या सगळ्यांवरती झालेला असतो, पण कुठेतरी वेगवेगळ्या कारणांनी आपण एकामेकांपासून दुरावत जातो. परंतु अशा प्रोग्राम्समुळे आपण परत एकदा सर्वजण आपल्या प्रार्थनेसाठी जर एकत्र यायला लागलो तर 100% या जगामध्ये कुठल्याही प्रकारची निरोगी अवस्था रोगी अवस्था लोकांची राहणार नाही. लोक सुसंस्कृत होतील, लोक आनंदी होतील, लोक प्रसन्न होतील. हीच खरोखर या ठिकाणी. आणि आम्ही आज या ठिकाणी विशेष म्हणजे Ahmednagar आर्ट ऑफ लिव्हिंग सेंटरच्या वतीने या ठिकाणी भेट दिली आणि या ठिकाणी माझ्यासोबत डॉक्टर सीमा ढोकणे या आहेत, त्याचबरोबर घनश्यामजी दळवी याही या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सर्वांना खूप आनंद होतोय की नगर शहरामध्ये हा उपक्रम होतोय. वेळोवेळी असे उपक्रम व्हावेत आणि समाज निरोगी आनंदी व्हावा आणि परमपूज्य श्री श्री रविशंकरजींच्या आशीर्वादाने सर्व विश्वामध्ये शांती व्हावी या उद्देशाने आम्ही सर्वजण समाजामध्ये एकोपा पसरवण्यासाठी काम करत असतो. परत एकदा सर्व आयोजकांचं खूप खूप धन्यवाद आणि आभार आहेत. आणि वेळोवेळी असे कार्यक्रम घेऊन आपण सर्वजण एक होऊ हीच या ठिकाणी मी अल्लाह आणि ईश्वराचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो.
नमस्कार, मी प्राध्यापक श्रीकांत सोनटक्के, माझे मिसेस जयश्री सोनटक्के. पिछले 2-3 दिन पहले मैं नावेद सर उनके वीडियो, सॉरी, न्यूज़, उनकी न्यूज़ पढ़ी और पेपर भी पढ़ा और आज खुद देखने आया मैं। देखने आया मैं और वैसे बहुत दिन से इच्छा भी थी, तो आज अंदर आने पर पता चला <clears throat> sir ने काफ़ी आसान तरीके से और बहुत दिल से सब एक एक बात बताई. जो जो जहन में बात होती थी या कैसा होता है अंदर, तो आने के बाद पूरा एक जो दिमाग की जो ये थी सोच थी वो पूरी बदल गई. और इतनी पाक, इतनी पवित्र, इतनी होली जिसको हम बोलेंगे, वो सब बातें धीरे धीरे समझ में आ गई. और फिजिकली क्लीन ना हो, यानी बाहरी ऊपर से हाथ मुंह धो वजू करने के बाद हम जब नमाज को जाते हैं, बैठते हैं, तो वो अंदरूनी जब हमारी हम उसको बोलते हैं स्वच्छता, क्लीनलीनेस जब हो जाती है, बिल्कुल वो बहुत अच्छी लगी. और कॉन्सेप्ट जो थी वो क्लियर हो गई. और इंसान एक ही है और नमाज के लिए जो बैठेंगे अंदर या आने वाला जो शख्स है वो सब सेम है. ऐसा नहीं होता कि ये बड़ा है, छोटा है, गरीब है, ऐसा कुछ नहीं. सब उसके सामने सब एक ही है. और मैसेज जो अंदर सबको जाने वाला है वो सबके लिए एक है. ऐसा नहीं होता कि वो ये सिर्फ छोटे के लिए, बड़े के लिए, ऐसा वैसा नहीं है. ये बात मुझे बहुत अच्छी लगी और सही मायने में ऐसा पता चला कि अंदर आने के बाद एक सुकून सा जो महसूस होता है, वो रूहानी सुकून जिसको मैं बोलूँ, वो मुझे अच्छा लगा. ये बहुत बड़ी बात है. शुक्रिया, thank you very much.
आमच्या कल्पनेपेक्षा अधिक नागरिकांनी हजेरी लावून प्रेमळ प्रतिसाद दिला. देशात प्रेम आणि सद्भावनेचे वातावरण निर्माण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. नागरिकांनी विचारलेल्या प्रश्नांना यावेळी नवेद बिजापुरे यांनी उत्तरे दिली.
आयोजित केला आहे. त्याची पाठीमागची धारणा हेच आहे की प्रत्येकाने प्रत्येकावर विश्वास ठेवावा, एकमेकाच्या द्वेष करू नका. कारण एक तुझं त्यामध्ये एक आयत आहे, इन्ना लज़ीना कालू रब्बुना अल्लाह सुम्मा इस्तकामू ततनज़्ज़लु अलैहिमुल मलाइका. काय की ज्या माणूस म्हणला अल्लाह माझा रब आहे आणि त्याच्यावर तो जमला, इस्तिकामत दाखवली, त्याच्यावर तो दृढ राहिला, तर त्याच्यावर फरिश्ते नाझिल होतात. त्याला म्हणतात दुःख न कर, गम करू नकोस, तुझ्या पाठीमागे आम्ही आहोत, तो आम्ही तुम्हाला त्या जन्नतीची बशारत देतो ज्याचा तो तुझा वादा करण्यात आलेला आहे.
यावेळी उपस्थितांना कुराण, प्रेषितांची जीवनी आणि इतर विषयांवरील मराठी पुस्तके भेट देण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी अविनाश कुलकर्णी, सलीम शेख, डॉक्टर किरण बालवे, डॉक्टर विलास मांडीकर, शफी जहागीरदार, शौकत तांबोळी, हाफिज कदीर, हाफिज सलीम आदी उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुश्ताक शेख, जुनेद शेख, जुबेर शेख, नदीम सय्यद, जफर शेख, सलीम सय्यद, आमिर सय्यद, जिया सय्यद, मुबशीर शेख, तौफिक तांबोळी, इक्बाल शेख आदींनी परिश्रम घेतले. Bureau report, ATV news, Ahmednagar.